हम्म.
मला जो दिसला मी तोच घेतला. उघडून देऊ का?
देखलं मी खोलते.
सगळ्यांना ते पूर्ण पिंकच देणार आहे का तू?
नाही, डिझाईन करणार ना त्याच्यावर.
हा. हा का? आ, तुझं झालं की एक पंती तिला दे, श्रेयांशीला. हाँ, और ये एक ये करता है. तुम्हारा नाम क्या है?
कृष्णा.
हम्म.
आणि तू ह्याला दे.
कृष्णाय नमः. आणि दुसरं
त्याला ये.
इथं पण दे.
तू कुठं नाही आला.
पुस ना, पुस ना, ते हे करायचं.
पुसायचंय ना.
पहिले पण त्या पुसायच्यात ना. हे मी कलर दिलेला आहे मित्रांनो, बघा किती छान कलर दिलेले है ना. तुमको आता है क्या कलर?
हम्म, मम्मा आणि मला आहे ना.
आहे.
ये हिंदी बोलता है, हमको हिंदी नहीं आती ज्यादा बोलने के लिए.
मुझे आती है.
<laughs>
मुझे भी आती है.
मुझे भी आती है.
तुला ते येणारच ना, तुझी भाषा
ह्याला तर
ए, थोडा थोडा कलर दे ना.
हिंदी. राम राम शाह.
आपला हा नाही कलर, तो लय एवढा द्यायचं नसते.
याने खत्म कर दो, फिर आएगी ना दीप, दिवाली, फिर से मनाएंगे,
हाँ हाँ
माझी दिवाळी आहे.
फिर से लाएगी ना. परत आणणार.
हाँ क्या? आपली पंती साफ करा श्रेयांशी तोपर्यंत.
साफ करा.
मम्मीने बोलवली, पप्पांनी बोलवली.
जाओ, तुमको बुलाया आया है इसको.
जाओ, तुम काम छोड़ के जाओ.
इधर बैठ.
नहीं, देखो हमने ये बनाया है. ते पण अर्धवट सोडून आणलं.
ये अच्छा नहीं बनाया उतना.
मम्मा, मला हे म्हणायचे.
इसने बनाया है.
इसको कुछ, हाँ,
अर्धवट सोडून आणलं तिने.
उसको जरा कुछ दिखाई नहीं दे रहा इसमें. क्या किया है तूने इतना ऐसा गंदा गंदा? जरा अच्छा किया है, लेकिन वो ये फिनिशिंग में नहीं आया ये.
इसने बनाया, मैंने कभी बनाया?
हम्म, इधर से जरा नहीं.
त्या श्रेयशी मधूनच माझ्याकडून घेत होती, सारखं वडत होती.
कुठे गेले मम्मा?
आणि त्याच्यामध्ये मी डिझाईन करत होती.
लेकिन अच्छा ट्राई किया है तुमने, अच्छा ट्राई
हम्म?
डार्क गुलाबी कर रहा था.
किया है.
हाय, अटे आ गया खुशी ना घर में.
हाँ?
अनारा दीपा दीवा.
क्या बोले, बोलो ना.
फटाफट नहीं आओ, मुंह फसाओ.
फसाऊ?
दस बजाओ, दस बजा.
फसाऊ म्हणजे?
उशीर.
हं. तर चला बघा आता हे कसे कलर देते.
मम्मा आहे ना, मला पण द्यायचा असा.
हं. हा, खुशीला पण द्यायचा. हा,
फटा देऊ का देऊ?
हे हिचं द्यायचं.
आणि याला काय?
अय दीदी, थोडं दे ना मला.
अ, फटा फटा.
हे झाल्यावर.
फटाक तेरे को वरना का करूस तू?
माझं झाल्यावर दे ना ग.
हा? काय मोल्या, काय म्हणलं? तुला पण येते काय भाषा? तसं नाही म्हणायचं.
अरे, मला हे कलर द्यायचंय, हे नाही.
और तुमको नहीं आती, तुम क्या भी उल्टा बोल देते हो.
चिड. हा, उलटा नाही बोलणे का?
क्या उल्टा बोल देते?
अरे, माझा कलर, माझा कलर.
ए, किती देतीस ग सौम्या? बास कर ना.
बिहारी बटुआ है तू, बिहारी बटुआ.
बस कर.